महंमद पैगंबर जयंतीनिमित्त पंढरीत रक्तदान शिबिर साजरं. मक्का मस्जिदला अनेक मान्यवरांनी दिली भेट. मुस्लिम सुफी संत महंमद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त पंढरीत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. येथील केजीएन ग्रुपकडून पंढरीतील मक्का मस्जिदमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिरास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी तालुक्यातील अनेक राजकीय मंडळींनी सदर ठिकाणास भेट दिली. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे, युटोपियन शुगर चेअरमन उमेश परिचारक, युवा नेते प्रणव प्रणव परिचारक, सुनील सर्वगोड, राजू सर्वगोड यांनी या रक्तदान शिबिरास भेट दिली. याप्रसंगी केजीएन ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष इम्रान मनेरी यांच्याकडून संबंधितांचं स्वागत करण्यात आलं. उपस्थितांनी यावेळी मनेरी यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या रक्तदान शिबिरात 67 नागरिकांनी रक्तदान केलं. रक्तदात्यांनाही आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. याप्रसंगी इस्माईल बोहरी, रवी सर्वगोड, लाला पेंटर, कीर्तिपाल सर्वगोड, फारुख मनेरी, जुबेर तांबोळी, शकील मुलानी, सईद सय्यद, मोहसिन मनेरी, आमिर तांबोळी, जितू भांडेकर, आसिफ आतार, रिया तांबोळी, सद्दाम तांबोळी, फरीद मुजावर, सचिन जाधव, वसीम तांबोळी, सुफियान मनेरी, मोईन तांबोळी, हुसेन तांबोळी, मुसा तांबोळी, सतीश सर्वगोड, मुसेब बागवान, मोहसिन बागवान यांच्यासह पंढरपूर शहरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.